मित्रांनो आज मी तुम्हाला ऐकता दुसरेतील जुन्या बार भारतीच्या पुस्तकामधील देतो तो देव ही गोष्ट वाचन करून दाखवणार आहे चला तर मग आपण गोष्टीला सुरुवात करूया गाबोदी नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकीच घरे होते त्यातील एक घर विनूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागले हळूहळू झाडे फळांनी भरून गेले झाडांवरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई म्हणाली अरे किती गाय करतोस फळे मोठी होऊ देत पिकू देत मग काढी तुला खायला देईल त्या दिवशी आईने पिकलेला एक फनस काढून देतला तो कापला त्यातील रसाळ गरे काढले वेगवेगळ्या तुळणामध्ये भरून ठेवले विनू पाहतच होता रसाळ गऱ्यांचा पहिला त्रुण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजाऱ्यांकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने आतातील द्रोण शेजाराच्याकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळ गरे नक्कीच खायला मिळणार असे विनुला वाटले आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघर पोहोचून झाले तरी आपल्याला गरे देण्याची आईची गोष्ट काढतच नाही याचे विनूला नवलच वाटले वाईटही वाटले आईच्या आई लक्षात आले ती असली तिने विनूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाराजी गेली नाही आपल्या आपल्याच घरचे फळ आपल्यालाच मात्र सगळ्या शेवटी याबद्दलचा त्याचा रुसवा कायम होतो आईने असे का करावे ते विनूला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा असले आणि म्हणाले अरे आपल्या जवळ जे असत ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणं हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस देतो तो देव आणि राखतो तो, तो राक्षस म्हणजे काय विनू म्हणाला देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसाचा गुणधर्म आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा विनू म्हणजेच महात्मा गांधीजींचे आवडते शिष्य विनोबाजी भावे होते तुम्हाला गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये